वेळेस सुप्रियाताई तुम्हाला भेटण्यासाठी आल्या होत्या. अधिवेशनामध्ये हा मुद्दा मांडला पाहिजे असं मला त्यांनी सांगितलं. पण अधिवेशन अशी एक गोष्ट झाली आहे ना, असं एक ठिकाण झाले, फक्त एखादं काम करायचं असेल, कॉन्ट्रॅक्ट मिळवायचा असेल, याचं एक काही ठिकाण काय असेल तर ते दुर्दैवाने अधिवेशन आज त्या ठिकाणी झालेलं आहे. सामान्य लोकांचे प्रश्न तिथं मांडून दिले जात नाही. तुम्ही तुमच्या हक्कासाठी इथं आलेला आहात. जो जी आर ज्याच्यासाठी तुम्ही सर्वजण अंमलबजावणीसाठी लढत आहात, तो जी आर जेव्हा इलेक्शन जाहीर होणार होतं त्याच्या एक दिवस आधी निघाला होता का नव्हता? बरोबर, एक दिवस आधी तुम्ही जी आर मिळवला. हे भोळे बापडे आमचे जे शिक्षक आहेत, स्वतःच्या परिवाराचा स्वतःचा विचार न करता मुला मुलींचं भविष्य चांगल्या पद्धतीचं व्हावं यासाठी तुम्ही सर्वजण प्रामाणिकपणे काम करता. तुम्ही त्यांच्यावर विश्वास ठेवला आणि इलेक्शनच्या काळामध्ये डोळे झाकून फक्त जी आर काढला म्हणून तुम्ही या सरकारला पाठिंबा दिला. त्या तुमची चूक नाही, पण या सरकारची चूक आहे. त्यांनी ज्या पद्धतीने तुम्हाला शब्द दिला तसा शब्द शेतकऱ्याला दिला, कष्टकऱ्यांना दिला, युवांना दिला, लाडक्या बहिणींना दिला. पण जसं सरकार यांचं आलं तर सामान्य लोकांकडे हे सरकार दुर्लक्ष करते. शक्तीपीठ मार्ग त्याचा विरोध आम्ही सर्वजण शेतकरी तिथं करतात, त्यासाठी पंच्याऐंशी हजार कोटी हे सरकार तिथं देतंय. आम्ही म्हणतो आमच्या शेतकऱ्याला कर्जमाफी द्या. आमचे हे जे शिक्षक इथं बसले त्यांना किती हजार कोटी लागणार आहेत? अकराशे कोटी रुपये लागणार आहेत. एका बाजूला कॉन्ट्रॅक्टरला द्यायला तुमच्याकडे पैसा आहे, एका बाजूला जेव्हा इथं काही लोक येतात तेव्हा चांदीच्या ताटामध्ये जेवण देण्यासाठी तुमच्याकडे पैसा आहे. आमच्या या गरीब शेतकऱ्यांसाठी त्या ठिकाणी तुम्हाला द्यायला पैसा नाही. इलेक्शन आलं तर इलेक्शन ड्युटी लावायची, जर जनगणना करायची असेल तर आमच्या या शिक्षकांचा वापर करायचा. अहो या सरकारच्या ह्या लेवलला गेलेले की आता हिंदी भाषा ही सक्ती करून त्याला परप्रांतीय वीस हजार शिक्षकांची भरती आपल्या या महाराष्ट्रामध्ये या सरकारला तिथं करायची होती. छुपा अजेंडा, कुठेतरी हिंदी हा विषय घेऊन वेगळा छुपा अजेंडा त्या ठिकाणी करायचा होता. अहो वीस हजार भरती करायची असेल तर आमच्या मराठी शिक्षकांची करा, आणि जे शिक्षक आज त्या ठिकाणी काम करतात त्या शिक्षकांना पैसा हा मिळालाच पाहिजे, कारण तो त्यांचा हक्काचा आहे. तो कुठल्या नेत्याचा नाही, कुठल्या मंत्र्याचा नाही, तो आमच्या कष्टकरी तिथं असणाऱ्या शिक्षकांचा आहे. तर मी भाषण मी करणार नाही. मी तुमचा विषय घेऊन, मी शेतकऱ्याचा, कष्टकऱ्याचा, युवांचा विषय घेऊन पुण्यापासून नागपूर पर्यंत त्या ठिकाणी मी चाललो.
आठशे किलोमीटर मी आणि सामाजिक कार्यकर्ते रोहित पाटील आणि अनेक लोक त्या ठिकाणी चालले, तरी सुद्धा हे सरकार जागं होत नव्हतं, आमच्याकडे दुर्लक्ष करत होतं. पण मी एक गोष्ट तुम्हाला सांगतो, त्या आंदोलनाकडे मी शिकलोय. तुम्ही इथं आलात, आलात का नाही आलात? मी भाषण आता करणार नाही, मला माहित नाही इथं टायमिंग बिमिंग काय आहे, पण जोपर्यंत सरकारमधला एखादा नेता मंत्री इथं येत नाही, जोपर्यंत जोपर्यंत तुमच्या सगळ्यांच्या मागण्या पूर्ण होत नाही, जोपर्यंत तुम्ही इथं बसणार तोपर्यंत हा कार्यकर्ता पण तुमच्या एक गोष्ट ध्यानात ठेवा, तुमच्या गोष्ट योग्य नाही. महाराष्ट्राचा शिक्षक तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे. सरकारला तुमच्या सोबत झुकावं लागणार, पण त्याचं पूर्णपणे यश कोणाचं असेल तर तुमच्या एकजुटीचं यश आहे. आम्हाला करू शकतो आणि सरकारला तो हक्क आहे. त्यामुळे मंत्र्याला इथं तुम्ही पाठवायचं आणि आमच्या या कष्टकरी तिथं शिक्षकांचा विषय तुम्ही मांडायचा. फक्त एक विनंती सरकारला करतो, इथं टायमिंग काहीतरी आहे आम्हाला कळतंय. तुम्हाला जेलमध्ये टाकायचं असेल इथं एका सुद्धा तिथं असलेल्या शिक्षकाला हात नाही लावायचा. जेलमध्ये टाकायचं असेल जेलमध्ये टाकायचं असेल तर तुम्ही आम्हाला पहिले जेलमध्ये टाका, मग आमच्या या लोकांना तुम्ही आदरणीय पवार साहेब तुमच्या बरोबर आहे, तुमच्या विचाराचे सर्व शिक्षक जे आमदार आहेत ते तुमच्या बरोबर आहेत, त्याच्याबरोबर अनेक सामान्य कार्यकर्ते तुमच्या बरोबर आहेत, तुम्ही तुमच्या बरोबर आहात. जोपर्यंत तुम्ही उठत नाही, जोपर्यंत मंत्री इथे येत नाही, जोपर्यंत तुमच्या मागण्या समजून घेऊन मार्गी लावत नाही तर तुमचा हक्क आहे, तोपर्यंत मी सुद्धा तुमच्या बरोबर इथे बसतो. जय शिक्षक.
आमची सर्व आंदोलन चालले. अख्ख्या महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून सर्व शिक्षक आलेले आहेत आणि यांना इथं जाण्यासाठी घर नाही आहे, त्यामुळे इथून कुठलाही शिक्षक बाहेर जाणार नाही आहे.
कोणीही बाहेर चला नाही, कोणीही उठायचं नाही.
यानंतर माननीय आमदार आडोलकर साहेब बोलतात.
गफार सर, ते मागचे.
मॅडमला आवाज.